महत्त्वाची बातमी, मनोज जरांगे आणि लक्ष्मण हाकेंनी सुद्धा मला न्यायासाठी साथ द्यावी असं ज्ञानेश्वरी मुंडेंनी आवाहन केलंय. ज्ञानेश्वरी मुंडेंनी गुन्हा दाखल झाल्यानंतर आता ही मागणी केली आहे. मनोज जरांगे सगळ्यांच्या न्यायासाठी उभे राहतात, त्यांनी माझ्यासाठी सुद्धा उभं राहावं असं आवाहन ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केलंय.
हा, आम्ही जरांगे दादांना पण म्हणणार आहोत. मी तुमच्या मीडियाद्वारेच म्हणत आहे की दादा जसं म्हणजे जातीपाती न बघता एक आपल्या माणुसकीच्या नात्यानं माझ्या बी लढ्यात मदत करा. मी जरांगे दादांना सध्या आवाहन करत आहे. तुम्ही प्रत्येक म्हणतात की जो अन्यायासाठी माझ्याकडे येईल मी त्यांना आधार देईल आणि न्याय देईपर्यंत साथ देईल. तसंच मला पण दादा मी आज म्हणत आहे जरांगे दादा की खरंच तुम्ही पण मला साथ द्या आणि माझ्या न्यायाच्या लढ्यात तुम्ही पण सामील व्हा.
एकूणच ज्ञानेश्वरी मुंडेंनी जरांगे पाटलांना आणि लक्ष्मण हाकेंना आपल्याला साथ देण्याचं आवाहन केलेलं आहे. अन्यायासाठी तुम्ही साथ देता असं म्हणत.